मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण 5 वर्षाच्या FD वरती सर्वाधिक व्याज देणाऱ्या बँकांबद्दल जाणून घेणार आहोत. कोणत्या बँका आहेत ज्या आपल्याला 5 वर्षाच्या FD वरती सर्वात जास्त व्याज देत आहेत त्या बँकांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे व्याज दर नेमकं किती आहे त्या बँकांचं ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्याच्या अगोदर आपण फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे नेमकं काय आणि फिक्स्ड डिपॉझिटचे काय फायदे आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओ लगेच आता सुरू करूयात. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत आपल्याला व्हिडिओ बघायचा आहे. सगळ्यात पहिले आपण थोडक्यात समजून घेऊया की फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे नेमकं काय. तर फिक्स्ड डिपॉझिटमध्ये आपल्याला लमसममध्ये अमाऊंट डिपॉझिट करावे लागते. लमसममध्ये अमाऊंट डिपॉझिट करायचे म्हणजे काय, तर सगळी रक्कम आपल्याला एकाच वेळी जमा करावी लागते. याच्यामध्ये कालावधी असतो तो फिक्स ठरवलेला असतो. आता आपल्याला किती वर्षासाठी FD करायचे, एका वर्षासाठी, 2 वर्षासाठी, 3, 4 किंवा 5 वर्षासाठी आपल्याला FD करायचे असेल तेवढ्या कालावधीसाठी आपण पैसे त्यांच्याकडे जमा ठेवतो आणि त्याच्यावरती फिक्स व्याजदर असं ते ठरवलेलं असतं. त्या व्याजावर आपण ती रक्कम त्यांच्याकडे जमा करत असतो. शेवटी कालावधी पूर्ण झाल्यावर आपल्याला जी रक्कम आपण डिपॉझिट केली आहे ती रक्कम आणि जेवढं व्याज जमा झालं असेल तेवढी रक्कम आपल्याला पुन्हा दिली जाते कालावधी पूर्ण झाल्यावर. आता आपण फिक्स डिपॉझिटचे काय फायदे जाणून घेऊयात. फिक्स डिपॉझिट एक लो रिस्क इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. याच्यामध्ये आपल्याला जास्त रिस्क नसते. जे आपण रक्कम डिपॉझिट केली आहे ती सुरक्षित रक्कम असते. याच्यामध्ये लिक्विडिटी सुद्धा जास्त असते, इझी लिक्विडिटी असते. म्हणजे जेव्हा आपल्याला जर रकमेची आवश्यकता लागली तर आपण रक्कम विड्रॉ सुद्धा करू शकतो. जे काही त्यांचे चार्जेस असतील ते मायनस करून बाकीची रक्कम आपल्याला दिली जाईल जर आपल्याला मध्ये पैशांची आवश्यकता लागली तर. याच्यामध्ये आपल्याला बचत खात्यापेक्षा जास्त व्याज मिळतं. बचत खात्यावरती 3 ते 4 टक्क्यांपर्यंत व्याज मिळतं. याच्यामध्ये आपल्याला 5 ते 8 टक्क्यांपर्यंत व्याज मिळतं. FD वरती लोनची सुद्धा सुविधा दिली जाते. तर आता आपण जाणून घेऊया की 5 वर्षाच्या FD वरती सर्वाधिक व्याज देणाऱ्या बँका कोणत्या आहेत. तर सगळ्यात पहिली बँक आहे ती म्हणजेच गव्हर्नमेंटची सेकंड लार्जेस्ट बँक आहे ती bank of Baroda. Bank of Baroda आपल्याला 5 वर्षाच्या FD वरती किती व्याज देते, तर 6.5% प्रतिवर्ष एवढं आपल्याला 5 वर्षाच्या FD वरती व्याज मिळतं. तसंच सिनियर सिटीजनसाठी किती व्याजदर आहे, तर 7.5% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. देशातील पब्लिक सेक्टरमधील सर्वात मोठी bank State Bank of India किती व्याजदर देते, तर 5 वर्षाच्या FD वरती 6.5% प्रतिवर्ष एवढं स्टेट बँक ऑफ इंडियाचं व्याजदर आहे. आणि जर सिनियर सिटीजन असेल तर सिनियर सिटीजनच्या FD वरती 7.5% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. पुढील बँक आहे ती प्रायव्हेट सेक्टरमधील बँक आहे. प्रायव्हेट सेक्टरमधील सर्वात मोठी बँक आहे ती HDFC bank. HDFC bank किती व्याजदर देते, तर 5 वर्षाच्या FD वरती 7% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे HDFC बँकेचं. आणि जर सिनियर सिटीजन असेल तर 7.5% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. पुढील बँक आहे ती कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँक सुद्धा प्रायव्हेट सेक्टरमधील बँक आहे आणि ही सुद्धा एक चांगली बँक आहे. कोटक महिंद्रा बँक 5 वर्षाच्या FD वरती 6.25% प्रतिवर्ष एवढं व्याजदर देते आणि जर सिनियर सिटीजन असेल त्यांच्यासाठी सुद्धा सेम व्याजदर आहे 6.25% प्रतिवर्ष एवढं व्याजदर कोटक महिंद्रा बँक 5 वर्षाच्या FD वरती देते. पुढील बँक आहे ती पंजाब नॅशनल बँक. पंजाब नॅशनल बँकेच्या 5 वर्षाच्या FD वर व्याजदर आहे ते 6.5% प्रतिवर्ष एवढा आहे. आणि जर सिनियर सिटीजन असेल तर सिनियर सिटीजनसाठी व्याजदर किती आहे, तर 7% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. पुढील बँक आहे ती प्रायव्हेट सेक्टरमधील बँक आहे ICICI bank. या बँकेचे व्याजदर किती आहे, तर 5 वर्षाच्या FD वरती 7% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे.
आणि जर सिनियर सिटीजन असेल तर सिनियर सिटीजनसाठी 5 वर्षाच्या FD वरती व्याजदर किती आहे? तर 7.5% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. जर 5 वर्षासाठी FD करण्याचा विचार करत असाल तर या बँकांमध्ये तुम्ही 5 वर्षासाठी FD करू शकता. I hope ही माहिती तुमच्यासाठी हेल्पफुल ठरेल. माहिती कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.